तुम्ही जर अमरावती विद्यापीठाचे विद्यार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती असेल की तुमच्या ज्या बॅकलॉगच्या एक्झाम आहेत ह्या 15 ऑक्टोंबरपासून सुरू होणार आहेत. काही लोकांच्या ज्या एक्झाम आहेत रेग्युलरच्या त्या 27 नोव्हेंबर नंतर आहेत आणि काही लोकांच्या एक्झाम ह्या डिसेंबर महिन्यात आहेत. तर तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला एक्झाम देण्यासाठी पहिले तुम्हाला एक्झाम फॉर्म भरावा लागेल आणि हा जो एक्झाम फॉर्म भरण्याची जे लास्ट डेट आहे ते 30 सप्टेंबर आहे. म्हणून सर्व लोकांनी ह्यावर आवर्जून लक्ष द्यावे की फॉर्म तुमचे सर्वांचे भरल्या गेल्याच पाहिजे आणि त्यासाठी 20 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान सर्वांना फॉर्म भरायचे आहे. मग यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला जे विद्यापीठाचे जे संकेतस्थळ आहे त्यावर तुम्हाला जाऊन काय करावं लागेल की sgbu.youcanapply.com यावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला तिथे ऑप्शन मिळेल कशाचं, तर फॉर्म भरण्याचं. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, स्टुडंट या टॅबवर करून तुम्ही फॉर्म भरू शकता. बट त्याच्यासाठी तुम्हाला जो लॉग इन ID आणि पासवर्ड आहे जो कॉलेजने तुम्हाला दिला असेल तर तो तिथे नमूद करायचा आहे. आणि त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर ती जी हार्ड कॉपी आहे ना ते तुमच्या महाविद्यालयातच तुम्हाला काय करावं लागेल, व्हेरीफाय करावं लागेल, तिथे तुम्हाला ते द्यावं लागेल. आणि फॉर्म भरताना पेमेंट तुम्ही ऑनलाईन करू शकता. पण काही रेग्युलरवाल्यांचे जे एक्झाम फॉर्म आहे ना हे कॉलेजच भरते, म्हणून त्याच्यामध्ये ज्या ज्या कॉलेजमध्ये तुम्ही जे फॉर्म भरत असाल तरी ते जे फॉर्म आहे ना तर तेव्हा तुम्हाला जे कॉलेज जे शुल्क सांगेल तो शुल्क देऊन ते फॉर्म तुम्ही कॉलेजमध्ये पण सबमिट करू शकता. आता ते डिपेंड करेल की ते तुमच्या महाविद्यालय जर तुमचा फॉर्म स्वीकारत असेल तर महाविद्यालयात तो फॉर्म जो आहे तो भरून घ्या. जर तुमच्या महाविद्यालयात तशी सोय नसेल तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अप्लिकेशन म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून ऑनलाईन पेमेंट करून तुम्ही तो जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये सबमिट करू शकता. ओके, पण सर्वांना एक्झाम फॉर्म भरणं अनिवार्य आहे, म्हणून सर्वांनी आठवणीने एक्झाम फॉर्म सर्वांनी भरून घ्या. जे लोक यावर्षी ग्रॅज्युएशन सेकंड इयरला आहेत त्यांनी लक्षात घ्यायचं आहे की तुमची जी एक्झाम फॉर्म आहे ना ते सध्या तुम्हाला भरायची नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही BSc second इयरला असाल किंवा BCS second year third semester NAPमध्ये रेग्युलरचे विद्यार्थी तुम्ही असाल तर तुमचे एक्झाम फॉर्म सध्याच तुम्हाला तिथे भरायचे नाही आहे, त्यांच्यासाठी वेगळी डेट येईल. म्हणजे हे एक्झाम फॉर्म जे आहे ज्या विद्यार्थ्यांचे बॅकलॉग आहेत किंवा जे विद्यार्थी रेग्युलर आहेत त्याच लोकांना एक्झाम फॉर्म भरायचे आहे. फक्त कोणाला भरता येणार नाही तर जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन थर्ड सेमिस्टरला आहेत त्यांना सोडून बाकी सर्वांना जे फॉर्म आहे ते 30 सप्टेंबरपर्यंत भरायचेच आहे. म्हणून अंतिम तारीख कोणी मिस करू नका, कारण त्यानंतर मग लेट फी लागते. म्हणून सर्वांनी 30 सप्टेंबरच्या आधी सर्वांनी फॉर्म भरून घ्या. ओके, आणि काही तुम्हाला अडचण असल्यास तुम्हाला माहीत असेल आपलं यूट्यूबला चॅनल आहे DK sir academy नावाचं, त्याला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असेल त्यांना हा व्हिडिओ जो आहे नक्कीच शेअर करा. त्यांना सांगा की एक्झाम फॉर्म भरणं आहे ते सुरू झालेले आहे, कोणी त्यापासून वंचित राहू नये. आणि तुम्हाला काही काही मदत लागल्यास, गायडन्स लागल्यास बिंदास तुम्ही मला माझा जो या व्हिडिओच्या शेवटी जो तुम्हाला नंबर मिळेल त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करू शकता.
किंवा मला तुम्ही यूट्यूबला सुद्धा मेसेज करू शकता तुम्हाला काही अडचण असल्यास. आणि जर तुम्ही BSc, BCA किंवा MSc mathematics किंवा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला माहिती असेल की आपलं ॲप आहे प्ले स्टोअरला DK sir academy नावाचं, ज्यामध्ये आपल्याकडे सर्व विषयाचे रेकॉर्डेड व्हिडिओ अवेलेबल आहे. आणि म्हणून जर तुम्ही BSc maths किंवा कॉम्प्युटरला असाल किंवा BCAला कुठलाही सब्जेक्ट असेल तुमचा, किंवा जर तुम्ही MSc mathematics करत असाल किंवा जर तुम्ही इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स तुम्हाला M1 M2 जो आहे त्याच्या जो तुमचे रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे अवेलेबल आहे ॲपमध्ये, प्ले स्टोअरला जाऊन DK sir academy नावाचं जे ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण सांगा. त्यामध्ये तुम्हाला तुमचे जेव्हा परीक्षा येतील त्याच्यासाठी तुम्हाला हेल्प होईल, कारण इथून साधारणतः 2 महिन्यानंतर तुमची एक्झाम आहे, त्याच्यासाठी प्रिपरेशन तुम्हाला आतापासून सुरू करावं लागेल. आणि तुम्हाला काही मदत लागल्यास जर तुम्हाला ऑफलाईन क्लास पाहिजे असेल तर ऑफलाईनसुद्धा अवेलेबल आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला त्या सब्जेक्टचे रिस्पेक्टिव्ह तर ते तुम्हाला आपल्या ॲपमध्ये मिळून जाईल. ओके, बाकी काही तुम्हाला अडचण असल्यास, काही गायडन्स लागल्यास बिंदास मला तुम्ही मेसेज करू शकता किंवा तुम्ही यूट्यूबला सुद्धा मेसेज करू शकता. Thank you.